अकोला ते परळी वैजनाथ पॅसेंजर आता आलेली आहे माळसेलू स्टेशनवर आणि एक तास लेट आहे. सव्वा चारचा टाईम होता तर सव्वा पाचला आलेली.
आता आली पूर्णा पॅसेंजर. चला येतो आता आम्ही, पुढचा प्रवास करतो आता राज्यराणीनं.
रेल्वे स्टेशनवर पोहोचवून आता तात्या निघालेले आहेत परत. आणि हे माळसेलू गावाचं विहंगम असं दृश्य, रेल्वेमधून हे दिसणारं साटंबा तलाव, अतिशय छान छान दृश्य आपल्याला रेल्वेमधून बघायला मिळतात. हे आहे नवलगव्हाण स्टेशन.
आज चाललो मुंबईला. मुंबईला जाताना पूर्णा येथून राज्यराणी एक्सप्रेसचं तिकीट आहे आणि पूर्णाला जाण्यासाठी माळसेलू ते पूर्णा ही जी पॅसेंजर आहे अकोला परळी वैजनाथ पॅसेंजर, या पॅसेंजरने आता प्रवास सुरू आहे. आणि पूर्णा येथे पोहोचल्यानंतर राज्यराणीचा प्रवास सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. या संपूर्ण रेल्वे प्रवासाचा व्हिडिओ जर आपल्याला आवडला तर शेअर, लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. सायंकाळचे साधारणतः साडेपाच झालेले आणि बाहेरचे जे दृश्य सूर्य मावळतानाचं अतिशय सुंदर असं या ट्रेनमधून आपल्याला बघायला मिळते. चला तुम्हाला दाखवतो मी आता.
लहानपणी रेल्वेच्या विषयी अतिशय सुंदर अशी एक कविता अभ्यासक्रमात असायची. यामध्ये झुकू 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 अगीन गाडी, धुरांच्या रेषा हवेत गाडी, पळती झाडी पाहूया, मामाच्या गावाला जाऊया असं आपण म्हणायचो. तर अतिशय सुंदर अशी पळणारी झाडं आपल्याला आणि हिरवीगार अशी शेतं, हळदीची शेतं, येणारे ब्रिज, अतिशय सुंदर असं दृश्य आपल्याला अनुभवायला मिळतं रेल्वे प्रवासामध्ये.
साधारणतः तीन तास लागले माळसेलू ते पूर्णा. आता पूर्णा आलेले आहे, एक किलोमीटर राहिलेलं आहे. त्यानंतर पूर्णेला उतरल्याच्या नंतर दहा सव्वा दहा वाजता राज्यराणी एक्सप्रेस आहे मुंबईला जाणारी. चला आजचा प्रवास झालेला आहे माळसेलू ते पूर्णा आणि या ट्रेननं प्रवास केला. अशी आहे ही डेमो पॅसेंजर आणि पॅसेंजरनं आता प्रवास झालेला आहे. आता चला उतरूया. आलोय पूर्णा स्टेशन.
चला, ते आलेलं आहे पूर्णा जंक्शन. या पॅसेंजर ट्रेन आजचा प्रवास झालेला आहे आणि आता पुढचा प्रवास होणार आहे राज्यराणी एक्सप्रेसनं. आणि ट्रेनचं तिकीट अतिशय कमी आहे. अं, माळसेलू ते पूर्णा जंक्शन इथपर्यंत पोहोचण्यासाठी फक्त पंचवीस रुपये तिकीट आहे. अशा कमी तिकिटामध्ये आणि अतिशय दर्जेदार प्रवास आजचा झालेला आहे. रेल्वेचं हे वैशिष्ट्यच आहे की कमी खर्चामध्ये आपल्याला अतिशय अ, सुखकर असा प्रवास करता येतो. तर आजचा प्रवास या पूर्णा जंक्शनवर संपलेला आहे आणि रात्री साडेदहा वाजतापासून मुंबईला जाणारी जी राज्यराणी एक्सप्रेस आहे, त्या एक्सप्रेसने मी आता प्रवास करणार आहे. तर त्या एक्सप्रेसचा प्रवास मी तुम्हाला अ, दुसऱ्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे..